स्टार्ट कर.
Mazi lekhni Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची कविता ती रखुमाई. कविता कोणाची आहे माहीत नाही, पण ज्यांची कोणाची असेल त्यांनाही समर्पित. चला तर मग सुरू करूया. ती रुसली जरी त्याच्यावरी पण त्याची साथ नाही सोडली. विठ्ठल पुढे उभा साऱ्यांना भावला, रखुमाई मात्र मागे राहिली. भक्तांचा झाला विठ्ठल तिच्या हिश्श्याला थोडा कमी झाला. भक्तांचा झाला विठ्ठल तिच्या हिश्श्याला थोडा कमी आला. हट्ट करून पाहिला तिने पण विठ्ठल जागचा नाही हलला. दिस नाही रात नाही भोळा विठ्ठल भक्तांच्या गर्दीत रमला. दिस नाही रात नाही भोळा विठ्ठल विठ्ठ-, भक्तांच्या गर्दीत रमला. रखुमाई म्हणे बा विठ्ठला थोडा माझा विचार नाही का आला. जनी झाली चोखोबा गोरोबा नाम्या झाला तुकाही झाला. भक्तीत दंगला कान्होपात्रेच्या माझा पती माझा ना राहिला. ज्ञानेश्वराने हाका करिता रंगला सारीपाटाचा डावही मोडला. सांगा बरं कुठे चुकले, भक्तांसोबत मी माझा विठ्ठल वाटला. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा विठ्ठल साऱ्यांनी पाहिला. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा विठ्ठल साऱ्यांनी पाहिला. रखुमाई शिवाय सांगा बरं शोभा आहे का हो गाभाऱ्याला. रखुमाई शिवाय सांगा बरं शोभा आहे का गाभाऱ्याला. तर अशी ही, अ, वाचनात आलेली सुंदर अशी कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.